नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. गरजवंतांच्या शेवटच्या लेकराला न्याय भेटत नाही तोपर्यंत हा जीव गेला तरी एकही इंच मागं हटणार नाही, असे म्हणणारे मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज jarange पाटील यांनी अमरण उपोषण आज दिनांक वीस सात दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा वाजता, ठिकाण अंतरवाली सराटी येथे घेणार आहेत. तरी सर्व मराठा समाजातील तरुणांना कळकळीचे आव्हान आहे की त्यांनी अंतरवाली सराटी येथे यावे. अखंड मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोजदादा jarange पाटील हे दिनांक वीस सात दोन हजार चोवीसपासून शनिवार रोजी वेळ सकाळी दहा वाजता अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसणार आहेत. तरी सर्वांनी आपल्या धान्या वाघाला साथ देण्यासाठी तेथे अंतरवालीमध्ये दाखल व्हायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.